नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एका ताज्या सर्वेची आणि या सर्वेने ठाकरे बंधूंसमोर उभ्या केलेल्या आव्हानाची. ठाकरे बंधू हे आव्हान स्वीकारतील का? मराठी माणूस ठाकरेंच्या पाठीशी मोठ्या संख्येने उभा राहील का? मोठ्या संख्येने म्हणजे तीस चाळीस टक्के तर उभा राहतोच, तेवढं पुरणार नाही. पन्नास टक्क्याच्या वर मराठी माणसाची संख्या जाईल का? ती ठाकरे बंधूंना या निवडणुकीमध्ये यश देईल का? हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. आधी आपण हा सर्वे बघूया, कारण हा सर्वे अनेक चॅनल्सनी दाखवलेला आहे. एन डी टी व्हीने दाखवलेला आहे, मुंबई तकने दाखवलेला आहे, इतरही काही चॅनल्सनी दाखवलेला आहे आणि त्यावर त्यांनी चर्चाही घडवून आणलेली आहे. पण हा च-, सर्वे काय सांगतोय? भाजप वरचढ आहे का? ठाकरे बंधू मागे पडलेत का? आणि मग या क्षणाला जेव्हा प्रचार नुस-, नुकता सुरू झालेला आहे, ठाकरे बंधूंसमोर काय आव्हान आहे? एस इंडिया या कंपनीचा हा सर्वे आहे. मी काही दिवसापूर्वी या कंपनीच्या एका सर्वेची दखल घेतली होती. त्यामध्ये त्यांनी विविध प्रश्न विचारले होते आणि विधानसभेच्या मतदानाच्या आधारे त्यांनी काही, अ, निष्कर्ष काढायचा प्रयत्न केला होता. या सर्वेमध्ये त्यांनी कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये हे सांगितलेलं नाही आहे, पण किती टक्के मतं मिळू शकतात याचा अंदाज मात्र निश्चितपणे व्यक्त केलेला आहे. या आकड्यांकडे जायच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट हा सर्वे सांगतो, जी खूप चिंताजनक आहे असं मला वाटतं. मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकीकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता तीस वर्षाहून अधिक काळ आहे. ही सत्ता यावेळेला टिकणार की जाणार, कारण शिवसेना आता फुटलेली आहे. उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे या लढाईमध्ये राज ठाकरे जरी उद्धव ठाकरेंच्या बाजूला असले तरी सुद्धा सत्ता टिकवता येईल का उद्धव ठाकरेंना, हा खरा प्रश्न आहे. कारण उद्धव ठाकरेंना जर महापालिकेची सत्ता टिकवता नाही आली तर त्यांच्या पुढे कठीण प्रश्न उभे राहतील भविष्यामध्ये, हे लक्षात घ्या.
या निवडणुकीमध्ये जे मतदान होणार आहे त्याविषयी मी सुरुवातीला सांगतो. या सर्वेनी मतदानाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. दोन हजार सतराला पंचावन्न टक्के मतदान झालं होतं. यावेळीही पंचावन्न टक्केच मतदान होईल असा ॲस इंडियाचा सर्वे म्हणतो. माझ्या मते ही अत्यंत चिंताजनक आणि धोकादायक गोष्ट आहे. याचं कारण मुंबईसारख्या बहुरंगी शहरात जर फक्त पंचावन्न टक्के मतदान होणार असेल तर हा आकडा खूपच कमी आहे. आदिवासी भागामध्ये यापेक्षा कितीतरी जास्त मतदान होतं. ग्रामीण भागामध्ये मतदान काही ठिकाणी सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत जातं. मग मुंबईत फक्त पंचावन्न टक्के लोक मतदान का करतात? मुंबईतले लोक स्वतःला सुशिक्षित मानतात, स्वतःला अधिक हुशार मानतात, स्मार्ट मानतात. अशा वेळेला मतदानाला बाहेर का पडत नाहीत हा प्रश्न दोन हजार सतरा साली महापालिका निवडणुकीच्या वेळेलाही विचारला गेला होता आणि यावेळेलाही इतकं कमी मतदान झालं. तर मला असं वाटतं की मतदारांना या निवडणुकीमध्ये काही रस नाही असा निष्कर्ष काढणं भाग आहे. मतदारांना रस नाही हे आजच दिसतंय. मतदारांमध्ये अजिबात उत्साह दिसत नाहीये. प्रचारही फारच मंद गतीने सुरू आहे. आत्ता आत्ता विविध उमेदवारांची कार्यालयं थाट थाटली जात आहेत. अजून प्रचाराला वेग आलेला नाही. लक्षात घ्या, पंधरा तारखेला मतदान आहे, पंधरा जानेवारीला मतदान आहे. आज सहा तारीख आहे, फक्त नऊ दिवस उरलेले आहेत. त्याआधी दोन दिवस प्रचार बंद होईल. म्हणजे प्रचाराला आता फक्त सात दिवस उरलेला आहे, आठवडा उरला आहे असं समजा तुम्ही. तरीसुद्धा वेग आलेला नाही आणि मतदारांमध्ये उत्साह नाही. त्यामुळे यावेळेला जो अंदाज व्यक्त करतोय हा सर्वे की पंचावन्न टक्के मतदान होईल, त्यामध्ये मला काही विशेष आश्चर्य वाटत नाही. पण एवढं कमी मतदान जर या निवडणुकीत झालं तर मला असं वाटतं भारतीय जनता पक्षाला यामध्ये जेवढा धोका आहे त्यापेक्षा जास्त धोका हा ठाकरे बंधूंना आहे. कारण कमी मतदानाचा परिणाम हा मराठी भागातल्या निवडणुकीवर होऊ शकतो. मराठी मध्यमवर्गीय माणूस हा जर अशा प्रकारे निरुत्साही झाला तर ठाकरे बंधूंची मतं कमी होऊ शकतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे वातावरण कसं बदलता येईल त्याचा विचार उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी केला पाहिजे. कारण मतदानात जर उत्साह नसेल तर मतदार बाहेर पडणार नाही. मतदार अधिकाधिक बाहेर पडणं हे ठाकरे बंधूंच्या हिताचं होईल हे लक्षात घ्या. म्हणून त्यांनी प्रचाराचा वेग वाढवून तो अधिक आक्रमक केला पाहिजे आणि मतदारांच्या मनामध्ये या निवडणुकीविषयी काहीतरी उत्सुकता निर्माण होईल, काहीतरी आकर्षण निर्माण होईल असं बघितलं पाहिजे, असं या सर्वेवरून दिसतं. या सर्वेने दिलेला पहिला धोक्याचा इशारा हा आहे.
पुढे बघूया आपण, मराठी माणूस या निवडणुकीत अर्थातच महत्त्वाचा आहे. मराठी माणसांची किती मतं ठाकरे बंधूंना मिळणार आहेत? या सर्वेनुसार मराठी माणसांची चव्वेचाळीस टक्के मतं ठाकरे बंधूंना मिळणार आहेत. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे यांच्या युतीला, महायुतीला बेचाळीस टक्के मतं मिळणार आहेत. काँग्रेसला चार टक्के फक्त मराठी माणसांची मतं मिळणार आहेत. काँग्रेसला मराठी माणूस काही फारसं आपुलकीने बघत नाही हे यावरून दिसतंय. आणि इतरांना अकरा टक्के मतं मिळणार आहेत. पुन्हा एकदा सांगतो, या क्षणाला जे या लाईव्ह टेलिकास्टमध्ये आलेले आहेत त्यांच्यासाठी, मराठी माणसाची मतं ठाकरेंना सर्वाधिक म्हणजे चव्वेचाळीस टक्के पडणार आहे. महायुतीला बेचाळीस टक्के पडणार आहेत, काँग्रेसला चार टक्के आणि इतरांना अकरा टक्के पडणार आहेत. जरी मराठी माणसाची सर्वाधिक मतं ठाकरे बंधूंना पडणार असली तरी एकूण निवडणुकीच्या रिंगणामध्ये फक्त दोन टक्क्याचा फरक आहे ठाकरे बंधू आणि महायुतीमध्ये. हा फरक पुरेसा नाही असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. जर मराठी माणसांची मतं ठाकरे बंधूंना पन्नास पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त मिळाली तरच ठाकरे बंधूंच्या विजयाची शक्यता व्यक्त करता येईल. आज ही मतं किती आहेत? तर चव्वेचाळीस टक्के आहेत. म्हणजे ठाकरे बंधूंना अजून दहा ते पंधरा टक्के अधिक मतं मराठी माणसाची मिळण्याची शक्यता मिळण्याची गरज आहे. आता हे शक्य आहे का? एकनाथ शिंदेंची मतं कमी झाली. जर एकनाथ शिंदेना शिवसैनिकांची किंवा शिवसेना समर्थकांची मतं जाणार असतील तर ती कमी झाली तरच हे शक्य आहे. याचं कारण एकनाथ शिंदेना जी भाजपची मतं पडतात ती ठाकरे बंधूंकडे वळतील अशी काही शक्यता नाही. भाजपचा जो उच्चभ्रू मराठी मतदार आहे, उच्चभ्रू आणि उच्चवर्णीय, तो भाजपलाच मतदान करेल असं दिसतंय. परंतु जो मध्यमवर्गीय निम्न मध्यमवर्गीय मतदार आहे तो या निवडणुकीत मराठीचा मुद्दा असल्यामुळे काही प्रमाणात ठाकरे बंधूंकडे वळू शकतो. पण ठाक पण ठाकरे बंधूंना जी मतं हवी आहेत ती एकनाथ शिंदेकडे जाणाऱ्या शिवसैनिकांची मतं हवी आहेत. ती जर फिरली तर आणि एकनाथ शिंदेंची मतं कमी झाली तर ठाकरे बंधूंची मराठी मतं वाढू शकतात. ठाकरे बंधूंचा आकडा चव्वेचाळीस टक्क्यावरून पंचावन्न टक्के किंवा अधिक मोठा होऊ शकतो. कदाचित तो अठ्ठावन्न एकोणसाठ टक्क्यापर्यंत पण जाऊ शकतो. जर एवढा मोठा मराठी माणसाचा प्रतिसाद ठाकरे बंधूंना मिळाला, आज प्रचाराला रंग येण्यापूर्वी ठाकरे बंधूंना सर्वाधिक म्हणजे चव्वेचाळीस टक्के मतं मिळत आहेत आणि महायुतीला बेचाळीस टक्के. दोन टक्क्याचा फरक खूपच कमी आहे. त्यामुळे हा फरक वाढण्याची गरज आहे. ठाकरे बंधूंनी जोर लावला पाहिजे मराठी बहुल विभागामध्ये आणि ही मतं चव्वेचाळीस टक्क्याची दहा पंधरा टक्क्यांनी वाढतील असे प्रयत्न केले पाहिजेत असं तज्ज्ञांचं मत आहे. पुढे बघूया, ज्या मुस्लिम मतांनी उद्धव ठाकरेंना विधानसभा निवडणुकीत हात दिला होता आणि त्यांच्या वीस आमदारांपैकी महाराष्ट्रात निवडून आलेल्या वीस आमदारांपैकी दहा आमदार मुंबईतून निवडून आले होते. मुंबईमध्ये मराठी अधिक मुस्लिम असं एक कॉम्बिनेशन बनलं होतं. त्या मुस्लिम मतदारांची अवस्था काय? या सर्वेच्या अंदाजानुसार मुस्लिम मतदार केवळ अकरा टक्के महायुतीला मतं देतील. ठाकरे बंधूंना अठ्ठावीस टक्के मुस्लिम मतदारांची मतं पडतील, काँग्रेसला एक्केचाळीस टक्के पडतील आणि इतरांना वीस टक्के. आता बघा, गेल्या वेळेला विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी होती, काँग्रेस आणि ठाकरे बंधू एकत्र होते, त्यामुळे मुसलमानांची मोठी मतं म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ टक्के मतं ही महाविकास आघाडीला पडली होती, ज्यामध्ये काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ही एकत्र होती. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही होता. पण यावेळेला मुस्लिम मतांमध्ये विभाजन होताना दिसतंय. काँग्रेसला एक्केचाळीस टक्के मतं जात आहेत आणि ठाकरे बंधूंना अठ्ठावीस टक्केच मतं मिळत आहेत. याचा अर्थ स्वतंत्र लढण्याचा काँग्रेसचा जो निर्णय आहे तो ठाकरे बंधूंचं, विशेषतः उद्धव ठाकरेंचं नुकसान करणारा आहे, हे लक्षात घ्या. काँग्रेस आणि ठाकरे बंधू आज एकत्र असते तर ही काँग्रेसची एक्केचाळीस टक्के मतं आणि ठाकरे बंधूंची अठ्ठावीस टक्के मतं म्हणजे जवळजवळ एकोणसत्तर टक्के मुस्लिम मतं ही ठाकरे आणि काँग्रेसच्या आघाडीला मिळाली असती. पण आता ते शक्य नाही, कारण काँग्रेसने वेगळं लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा, पुन्हा एकदा सांगतोय, काँग्रेसला एक्केचाळीस टक्के, ठाकरे बंधूंना अठ्ठावीस टक्के, महायुतीला अकरा टक्के एवढी मतं पडणार आहेत. म्हणजे मुस्लिम मतामध्ये फूट पडणार आहे, विभाजन होणार आहे. याचा फायदा अर्थातच महायुतीला होणार आहे, भाजप आणि शिवसेनेच्या लोकांना, उमेदवारांना होणार आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांना होणार आहे. काँग्रेसचा जो स्वतंत्र लढण्याचा निर्णय आहे त्यामुळे ठाकरे बंधूंचं मोठं नुकसान होताना इथे दिसत आहे. यावर मात कशी करणार ठाकरे बंधू, हा खरा प्रश्न आहे. कारण ठाकरे बंधू याविषयी काही बोलायला तयार नाही, विशेषतः उद्धव ठाकरेही काही बोलायला तयार नाही. उद्धव ठाकरेंचे काही उमेदवार मुस्लिम आहेत खरं, मुसलमानांची अठ्ठावीस टक्के मतं त्यांना मिळणार आहेत, पण हा अठ्ठावीस टक्क्याचा टक्का जो आहे तो वाढेल कसा, यासाठी उद्धव ठाकरेंकडे काय रणनीती आहे हे बघावं लागेल. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये काय फरक पडू शकतो? मुसलमानांसाठी उद्धव ठाकरे कोणतं पाऊल उचलणार आहे? कारण कोणताही समाज घटक तुम्हाला स्वतःहून मतं देईल ही शक्यता नाही. एकदा दिली, विधानसभेला दिली, करोना काळातलं उद्धव ठाकरेंचं काम बघून मुसलमानांनी त्यांना मतं दिली असं दिसतंय. पण यावेळेला मुसलमानांसाठी तुम्ही काही विशिष्ट योजना आणणार आहात का? मुसलमानांना काही आश्वासन देणार आहात का? की मुस्लिम या मुद्द्यावर तुम्ही नेहमीप्रमाणे काहीही बोलणार नाही आहात? हा खरा प्रश्न आहे. कारण मनसे किंवा राज ठाकरे मुसलमानांच्या मुद्द्यावर बोलतील ही शक्यता नाही. विधानसभेला मुस्लिम मतांनी हात दिला होता उद्धव ठाकरेंना, त्यामुळे ही मतं कमी होणं, अठ्ठावीस टक्क्यापर्यंतच राहणं आणि काँग्रेसची मतं एक्केचाळीस टक्के राहणं हे उद्धव ठाकरेंना हितकारक नाही, हे लक्षात घ्या. मुस्लिम मतांमधली फूट ही भाजप आणि महायुतीला फायदेशीर आहे हे इथे लक्षात घ्यायला पाहिजे. तिसरा जो समाज घटक आहे अमराठी मतदार. अमराठी मतदार हा ठामपणे महायुतीच्या बाजूने उभा आहे हे लक्षात घ्या. भाजप आणि शिंदेच्या बाजूने उभी आहे. त्रेपन्न टक्के मतं अमराठी मतदारांची ही महायुतीला पडतील असं या सर्वेचा अंदाज आहे. ठाकरेंना फक्त पंधरा टक्के पडतील, काँग्रेसला एकोणीस टक्के आणि इतरांना तेरा टक्के. लक्षात घ्या, विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला आणि काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांना मिळून अडतीस टक्के अमराठी मतं मिळाली होती. यावेळेला काँग्रेस आणि उद्धव ठाकरे एकत्र नसल्यामुळे या मतांमध्ये सुद्धा विभाजन झालेलं आहे. ठाकरेंना पंधरा टक्के मिळत आहेत, काँग्रेसला एकोणीस टक्के, म्हणजे एकोणीस अधिक दहा एकोणतीस पॉईंट चौतीस टक्के ही मतं आहेत. विधानसभेला ही अडतीस टक्के मतं होती, ती आता चौतीस टक्क्यावर आली आहे आणि त्यातही विभाजन झालेलं आहे. त्यामुळे या सगळ्याचा फायदा महायुतीला होणार आहे. महायुतीच्या पाठीशी अमराठी मतदार हा भक्कमपणे उभा आहे. त्रेपन्न टक्के मतं महायुतीला मिळत आहेत. आता ही मतं आपल्याकडे फिरवण्याचं काय कसं ठाकरे बंधूंकडे आहे, कदाचित ते नाही आहे हे लक्षात घ्या. याचं कारण अमराठी मतं पंधरा टक्के जरी उद्धव ठाकरेंना मिळत असती तरी ती आपल्याकडे येतील या अपेक्षेत राहणं चूक ठरेल. म्हणून उद्धव ठाकरेंना मुख्यतः बँक करावं लागेल ते मराठी मतं वाढल्या वाढण्यावर आणि काँग्रेसकडची मुस्लिम मतं आपल्याकडे वळण्यावर.
यासाठी काय रणनीती ठाकरे बंधू आखतायत याकडे विश्लेषकांच्या नजरा आहेत. आज तरी ही रणनीती दिसत नाही. मुस्लिम मतांमध्ये नुकसान होत आहे, याचा फायदा भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला थेटपणे होऊ शकतो. अमराठी मतं त्रेपन्न टक्के जर महायुतीच्या बाजूला असतील तर या अमराठी मतांच्या जोरावर महायुती घोडदौड करू शकते. पुढच्या आठ दिवसात सगळा निकाल लागणार आहे. कशा प्रकारे प्रचार होणार, कशा प्रकारे मतं आपल्या बाजूला खेचण्याचा प्रयत्न होणार, लक्षात घ्या. अजून ठाकरे बंधूंचा प्रचार जोरात सुरू झालेला नाहीये. अपेक्षा अशी होती की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले की जाहीर सभा घेऊन मोठ्या प्रमाणावर प्रचार सुरू होईल. मुंबईमध्ये किमान चार पाच जाहीर सभा होतील अशी अपेक्षा होती. पण आता या दोघांनी मिळून असा निर्णय घेतलेला आहे की मुंबईमध्ये फक्त एकच जाहीर सभा घ्यायची, ती शिवतीर्थावर होईल की नाही अजून नक्की झालेलं नाहीये. महायुतीची सभा मात्र शिवतीर्थावर होणार आहे. यांच्या सभेला, ठाकरे बंधूंच्या सभेला अजून परवानगी मिळायची आहे, पण एकच सभा होईल. याआधी पश्चिम उपनगरात एक, पूर्व उपनगरात एक आणि शहरामध्ये एक अशा तीन सभा कराव्यात अशी योजना ठरत होती, ती आता रद्द झालेली आहे. आता जाहीर सभांवर भर देण्याऐवजी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे शाखा शाखांना भेटी देतील. शाखांच्या भेटी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढेल, हे सगळं बरोबर आहे. भाजपने तर हा आरोप केलेला आहे की आपल्या सभांना गर्दी जमेल की नाही याची खात्री ठाकरे बंधूंना वाटत नसल्यामुळे त्यांनी सभा रद्द केल्या आहेत मुंबईतल्या. अर्थात हा आरोप हास्यास्पद आहे. भाजप रोज काहीतरी वेडावाकडा आरोप करत असतो. ठाकरे बंधूंच्या सभांना गर्दी जमली नाही किंवा बाळासाहेब ठाकरेंच्या सभांना गर्दी जमली नाही असं मुंबईत तरी कधीही झालेलं नाही. त्यामुळे यावेळेला गर्दी जमणार नाही या भीतीने ठाकरे बंधू सभा रद्द करतील अशी शक्यता नाही. ही भाजपची निव्वळ थाप आहे. पण एक लक्षात घ्या, ठाकरे बंधू शाखा शाखात जाणार आहे हे आवश्यक असलं कार्यकर्त्यांशी बोलणं, तरी हे आधी होऊ शकत नव्हतं का? पाच जुलैला दोघं एकत्र आल्यापासून आज इतके महिने गेलेले आहेत. August, September, October, November, December, पाच महिने गेलेले आहेत. या पाच महिन्यात अनेक शाखांना दोघं भाऊ भेट देऊ शकले असते, कार्यकर्त्यांशी बोलू शकले असते, पण यापैकी कोणतीच गोष्ट झाली नाही. जागा वाटपाची बोलणी चालू होती वगैरे ठीक आहे, पण जागा वाटपाची बोलणी करून सुद्धा शाखांना भेट देण्याचा प्रकार आधी होऊ शकत होता, जो झाला नाही. पाच महिने फुकट गेले असं काही उद्धव ठाकरेंचे नेतेच म्हणतायत किंवा मनसेचे काही नेते म्हणतायत, त्यामध्ये तथ्य आहे असं म्हणायला जागा आहे. असो, जर पाच महिने फुकट गेले असतील तर आता ते काय परत येऊ शकत नाही.
आता ठाकरे बंधू काय करणार आहेत, तर एक मोठी सभा शिवतीर्थावर घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पुण्याला सभा होईल, नाशिकला सभा होईल, संभाजीनगरला उद्धव ठाकरे जातील असं सांगितलं जात आहे. पण मुद्दा हा आहे की वातावरण कसं तापणार आहे, लक्षात घ्या. वातावरण कोण तापू शकतं? उद्धव ठाकरे तापू शकतात. उद्धव ठाकरेंनी आक्रमक भाषणं विधानसभेच्या वेळेला, लोकसभेच्या वेळेला केलेली आहेत. पण हुकमाचा एक्का जो आहे या दोन्ही भावांमधला, तो राज ठाकरे आहे हे लक्षात घ्या. राज ठाकरे अजून मूडमध्ये आले असं दिसत नाही, अजिबात दिसत नाही मूडमध्ये आले. लोकही हे बोलतायत, तुम्ही बघा बाहेर लोकांमध्ये ही चर्चा आहे. आणि कोणामध्ये चर्चा आहे? मराठी माणसामध्येच ही चर्चा आहे, मराठी मतदारांमध्ये ही चर्चा आहे की राज ठाकरेंचा मूड नाही आहे का? राज ठाकरे अजून प्रचारात पूर्णपणे स्वतःला झोकून का देत नाहीये? कुठेतरी त्यांच्या मनात काहीतरी गडबड आहे का? काहीतरी खंत आहे का? परवा जेव्हा वचननामा सादर करण्यासाठी पत्रकार परिषद झाली राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची यांची तेव्हाही राज ठाकरे फारसं काही बोलले नाहीत. उलट पत्रकारांच्या प्रश्नांनी राज ठाकरे वैतागलेच होते. एक पत्रकार पत्रकार वेडेवाकडे प्रश्न विचारत होते, पण त्याला तुम्हाला तोंड द्यायला पाहिजे. पत्रकारांनी पोरकट प्रश्न विचारले तरी सुद्धा तुम्ही स्वतःचा तोल ढळू देता कामा नये. हे राज ठाकरेंनी लक्षात घ्यायला पाहिजे. निवडणुकीची वेळ आहे, कुठच्याही गोष्टीचं भांडवल विरोधक करू शकतात. राज ठाकरे फारसं बोलले नाहीत, पण त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी दोन गोष्टी सांगितल्या ज्या महत्त्वाच्या होत्या, की बिनविरोध निवडणूक जी आहे महाराष्ट्रात होते आहे, सत जवळजवळ सहासष्ट सदुसष्ट उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत भाजप आणि शिवसेनेचे. पश्चिम बंगालमध्ये उमेदवार जेव्हा बिनविरोध निवडून आले तेव्हा ममता बॅनर्जींनी घोटाळा केला असा आरोप भाजपने केला आणि भाजप सुप्रीम कोर्टात गेला होता. मग महाराष्ट्रात भाजपची भूमिका काय आहे असा प्रश्न राज ठाकरेंनी विचारला, जो अत्यंत योग्य होता. शिवाय गायकवाडांच्या बडोदा संस्थानामध्ये सर्व महापौर आजपर्यंत झाले ते गुजराती होते. गायकवाडांचं जे संस्थान होतं हे मराठा साम्राज्यामधलं संस्थान होतं, तरीसुद्धा ते गुजरातमध्ये असल्यामुळे महापौर गुजराती होते. पण मुंबईमध्ये मराठी माणूस महापौर झाला तर तुमचा प्रॉब्लेम काय आहे हे राज ठाकरे विचारत होते. राज ठाकरेंनी अधिकाधिक बोलावं अशी त्यांच्या समर्थकांची अपेक्षा आहे. स्पष्टपणे सांगायला पाहिजे, राज ठाकरे जर मूळमध्ये येतील तर त्यांच्या प्रचार सभा ज्या आहेत त्या अधिक आकर्षक ठरू शकतात, अधिक लोकांना त्या आपल्याकडे खेचू शकतात. राज ठाकरे या हुकमाचा एक काय मी म्हणतो, याचं कारण आजपर्यंत राज ठाकरे यांचा एकही नगरसेवक निवडून येऊन दे नको आता, किंवा उमेदवारही निवडून येऊन दे नको विधानसभेचा, तरीसुद्धा राज ठाकरे यांच्या सभांना कायम गर्दी होते. राज ठाकरे यांच्या सभेमुळे टी व्ही चॅनल्सना टी आर पी मिळतो. तुम्ही म्हणा राज ठाकरे करमणूक करतात, राज ठाकरेंना मतं कोण देत नाही, पण निवडणुकीच्या वेळेला राज ठाकरेंची भाषणं प्रभावी ठरतात हे सर्वांना मान्य करायला पाहिजे. त्यामुळे राज ठाकरे ज्या क्षणाला मूडमध्ये येतील त्या क्षणाला ठाकरे बंधूंचा फायदा होईल हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेही बोलतायत, तरी सुद्धा ज्या पद्धतीने लोकसभेला उद्धव ठाकरेंनी प्रचार केला होता त्या पद्धतीने सध्या प्रचार चाललाय असं वाटत नाही. दुसऱ्या बाजूला भाजपचा प्रचार बघा, भाजपचा प्रता-, प्रचार अतिशय पद्धतशीरपणे चालू आहे. सोशल मीडियापासून ते जाहीर सभांपर्यंत एका पाठोपाठ एक फडणवीसांच्या सभा लागलेल्या आहेत. अं, रवींद्र, रवींद्र चव्हाण विविध ठिकाणी सभेमध्ये जात, जात आहेत आणि काही ठिकाणी अडचणीतही येत आहेत. काल त्यांनी लातूरमध्ये जे विधान केलं की इथलं विलासरावांच्या आठवणी पुसून जातील एवढा पाठिंबा भाजपला मिळतोय वगैरे, हे, हे विधान अत्यंत उद्दामपणाचं होतं. सत्तेचा माज दिसतो यावरून. विलासराव देशमुखांचा लातूरवर जो ठसा आहे तो कधीही पुसला जाणार नाही. हे रितेश देशमुखनी आज जे सोशल मीडियावर म्हटलंय ते अतिशय योग्य आहे. पण सत्तेने माजलेल्या भाजपवाल्यांना हे कोण सांगणार? मुद्दा आहे की तोंडाला येईल ते बोलत सुटायचं ही भाजपची नीती आहे. आणि कोणी काही बोललं तरी सुद्धा भाजपला कोणी थांबू शकत नाही, कारण आज त्यांच्या हातात सत्ता आहे, आज त्यांच्या हातात ईडी आहे, आज त्यांच्या हातात सीबीआय आहे. त्यामुळे भाजपवाले विरोधकांवर वाटेल ते आरोप करू शकतात, पण विरोधक भाजपवर करू शकत नाहीत असा एक गोड गैरसमज झालेला आहे. मी एक तुम्हाला उदाहरण देतो, एक मिनिट थांबा. आजच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये आशिष शेलार यांची मुलाखत प्रसिद्ध झालेली आहे. आशिष शेलार या मुलाखती असं मुलाखतीमध्ये असं म्हणतात की दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या काळात एक लाखाहून अधिक मुंबईकरांचा मृत्यू झाला आणि त्यामध्ये कोविड काळात वीस हजार लोक दगावले. या सगळ्याची जबाबदारी उद्धव ठाकरे यांची आहे. बघा, चार वर्षात एक लाख मुंबईकरांचा मृत्यू झाला, या सगळ्याची जबाबदारी उद्धव ठाकरे यांची आहे असं म्हणतात, कारण महापालिकेमध्ये उद्धव ठाकरेंची सत्ता होती वगैरे वगैरे.
आता आशिष सलार शेलार यांचं हे जे विकृत लॉजिक आहे ते जर त्यांना स्वतःलाच लावायचं म्हटलं किंवा त्यांच्या पक्षाला लावायचं म्हटलं, जर उद्धव ठाकरे करोना काळात जे वीस हजार मृत्यू झाले मुंबईत त्याला जबाबदार असतील, खरं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना करोना काळामध्ये मुंबईसारखी उत्तम सेवा देशातल्या खूप कमी शहरांमध्ये होती, हे मी सांगायची गरज नाही, हे अनेक तज्ज्ञांनी सुद्धा सांगितलेलं आहे, हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सुद्धा प्रमाणपत्र दिलेलं आहे. धारावीमध्ये जो प्रयोग केला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तो प्रयोग यशस्वी झाला, आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचला, हे लक्षात घ्या. पण भाजप तो मान्य करायला तयार नाही. भाजप म्हणतंय की वीस हजार मृत्यू झाले करोना काळात, त्याला उद्धव ठाकरे जबाबदार आहेत. माझा प्रश्न एवढाच आहे आशिष शेलार यांना, ते डोकं चालवतात की नाही माहीत नाही, पण त्यांनी चालवावं की जर मुंबईत झालेल्या मृत्यूला उद्धव ठाकरे जबाबदार आहेत तर उत्तर प्रदेशात जी प्रेतं वाहत आली हजारो, त्याला कोण जबाबदार आहे? आदित्यनाथ जबाबदार आहेत का मुख्यमंत्री? आणि देशभरात जे मृत्यू झाले, उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर जी प्रेतं वाहत आली, व्हॅक्सिनचा जो गोंधळ सुरुवातीच्या काळात झाला, त्याला कोण जबाबदार धरायचं? पंतप्रधान नरेंद्र मोदींना जबाबदार धरायचं का? आशिष शेलारनी याचं उत्तर द्यायला पाहिजे. तोंड उघडायचं आणि वाटेल ते आरोप करायचे, हा प्रकार त्यांनी चालू ठेवलेला आहे. खोटे आरोप तर करतातच, पण सोशल मीडियावरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची चेष्टा करणारी एक मोहीम, म्हणजे चारित्र्य हनन करणारी एक मोहीम त्यांनी चालू केलेली आहे, हे लक्षात घ्या. या मोहिमेला शिवसेनेकडून उत्तर मिळणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. की शिवसेनेकडे शिवसेनेने याकडे दुर्लक्ष करायचं, शिवसेना म्हणतो म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना अर्थातच दुर्लक्ष करायचं ठर ठरवलेलं आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये याचा फैसला व्हावा लागेल. याचं कारण जे आरोप करतायत भाजपवाले त्यांना उत्तर देण्याची तशीच गरज आहे. आम्ही विकास केला मुंबईचा, हा जो दंभ मुख्यमंत्री फडणवीसांना झालेला आहे त्यालाही उत्तर देण्याची गरज आहे. कशा प्रकारचा विकास तुम्ही केला? मुंबई महापालिकेच्या ठेवी कमी झाल्या, दहा हजार कोटींनी त्या कमी झाल्या, त्या कशा झाल्या याचंही उत्तर मागितलं पाहिजे भाजपकडून. आणि ज्या उद्धव ठाकरेंवर हे लोक आरोप करतात भ्रष्टाचाराचा किंवा इतर काही आरोप, त्यावेळेला तुम्ही त्यांचे भागीदार नव्हतात का, हा प्रश्नही त्यांना विचारला पाहिजे. मुद्दा असा आहे, जेव्हा ठाकरे बंधू आक्रमक होतील तेव्हा हे सगळे प्रश्न विचारले जातील.
राज ठाकरे लावरे तो व्हिडिओ टाईप सभा घेतील तेव्हा हे लोकांसमोर जाईल आणि मग निवडणुकीला रंगीत रंगत येईल. मला असं वाटतं की ठाकरे बंधूंनी, विशेषतः राज ठाकरेंनी सभा कमी करू नयेत. त्यांच्या सभेचा परिणाम ठाकरे बंधूंच्या हिताचा असणार आहे, मतदारांवर परिणाम करणार आहे. जर मराठी माणसाची मतं चव्वेचाळीस टक्क्यावरून पंधरा टक्क्यांनी वाढायची असतील, अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत जायची असतील, तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभासुद्धा अत्यंत आवश्यक आहे. मुलाखत घेतायत राज ठाकरेंची संजय राऊत आणि महेश मांजरेकर आणि उद्धव ठाकरेंची संयुक्त मुलाखत, ती येईल काही दिवसांनी. आज त्याचं रेकॉर्डिंग झालं आहे असं सांगितलं जातं, ती येईल काही दिवसांनी, सगळ्या चॅनलवर येईल, सगळ्या वेब पोर्टल्सवर येईल, हे मला माहिती आहे. मुलाखतीचा इम्पॅक्ट होणार हेही मला माहिती आहे. तरीसुद्धा जाहीर सभांचा निवडणुकीत जो परिणाम असतो त्याची तुलना कशाशीच करता येत नाही. ठाकरे बंधूंनी आपली रणनीती ठरवताना या ॲस इंडियाच्या सर्वेमधले जे अडथळे आहेत किंवा त्यांनी जे धोके दाखवलेले आहेत ते लक्षात घ्यायला पाहिजेत असं मला वाटतं. केवळ सात आठ दिवस उरलेले आहेत. जे काय करायचं ते या सात दिवसात करा. मुंबईच्या मराठी माणसाच्या, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या, राज ठाकरेंच्या नवनिर्माण सेनेच्या भवितव्याचा फैसला पुढच्या सात ते आठ दिवसात होणार आहे हे लक्षात ठेवा. मुंबई पंधरा जानेवारीला मतदान करते. पंधरा जानेवारी नंतर सोळा जानेवारीला निकाल लागणार आहे. सोळा जानेवारीला मुंबई कुणाची होणार या प्रश्नाचं उत्तर जर ठाकरे बंधूंना आपल्या बाजूने लागावं असं वाटत असेल तर त्यांना बेसावध राहता येणार नाही, एवढंच लक्षात घ्या. मित्र, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमचं मतही कमेंट्समध्ये जाऊन लिहा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.